नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आला होता. हे अशीच सगळ्यांना फरमानं गेली होती ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची की एक तर सामील व्हा म्हणजे भाजपात या, नाही तर तुरुंगात जा. हे अफजल खानीच वृत्ती आहे. अगदी महाराजांचे सगळे सोयरे सुद्धा, नातेवाईक सुद्धा बघा त्याच्यात आणि आत्ताच्या काळात काय फरक दिसतोय का तुम्हाला? महाराजांचे नातेवाईक सुद्धा अफजल खानाला जाऊन मिळाले होते. आणि मग अशाच एका दिवशी कान्होजी जेधे नाईक छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले, त्यांच्या 5 मुलांना घेऊन आले आणि त्यांनी महाराजांना सांगितलं, महाराज अफजल खानाचा निरोप आलेला आहे की मुलाबाळासह येऊन सामील हो, तुला खासदार करेन, आमदार करेन, मंत्री करेन. म्हणजे तेव्हाच जे काय असतं ना, सरदार करेन, अमुक करेन, तमुक होईन करेन, आणि नाही केलास तर मुला बाळासह कापला जाशील. मग महाराज म्हणाले की मग वाट कसली बघताय, समोर मृत्यू दिसतोय तर जा आणि खानाला सामील व्हा, घ्या तिकडे वतनदारी. आणि कान्होजी जेधे जे चिडले, त्यांनी बाजूला एक तांब्या होता, त्या तांब्यातलं पाणी घेतलं, हातावर घेतलं आणि महाराजांच्या चरणी वाहिलं असं की महाराज हे वाहिलं वतन मी तुमच्या चरणी, ही माझी पाची मुलं तुमच्या चरणी मी वाहून टाकली, मेलो तरी चालेल पण भगव्याला डाग लागेल असं माझ्या हातनं काही होणार नाही. मग तीच जर का परिस्थिती आज पुन्हा आली असेल की भाजपात या, मिंधेकडे जा, नाही तर तुरुंगात जा. अरे तुरुंगात टाकताय ते संजय राऊत तुरुंगाचे काय ते गज होते ते तोडून बाहेर आलेत, म्हणजे तुरुंग फोडून नाही बाहेर आले, ते ईडीवाले बोलले की अरे माफ करा बाबा आम्हाला, हे आला बाहेर सोडा म्हणे याला.